राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचे नाव नेहमीच पंतप्रधान पदासाठी घेतलं जातं. शरद पवार यांनी पंतप्रधान व्हावं असं देशातील जनतेचंही मत आहे. एवढेच नव्हे तर शरद पवार यांना पंतप्रधान पदाचीही संधी आली होती, पण पवार यांनी ही संधी घेतली नाही. पंतप्रधान होण्याची संधी हातातून असूनही पवार यांनी या संधीला नकार दिला होता. पवार यांनी ही संधी का घेतली नाही याचा मोठा खुलासा राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी एका वृत्तवाहिनीवर केला आहे. कुणालाही माहीत नसलेली गोष्ट प्रफुल्ल पटेल यांनी पहिल्यांदाच सांगितली आहे. अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीचं कर्जत येथील अधिवेशनात प्रफुल्ल पटेल यांनी अनेक गोष्टींचा खुलासा केला होता. अजित पवार यांनी मुख्यमंत्री व्हावे तसेच शरद पवार यांनी पंतप्रधान व्हावे ही आमची इच्छा होती. नरसिंहराव यांना हटवण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न केले होते, परंतु त्यावेळी राव यांनी सीतारामन केसरींना काँग्रेसचे अध्यक्ष केलं. एच डी देवगौडा पंतप्रधान झाले, पण सीतारामन केसरी यांनी देवगौडा यांचा पाठिंबा काढून घेतला. एकशे पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार शरद पवारांच्या घरी आले. तुम्ही केसरींना हटवा अशी विनंती सर्वांनी केली. त्यावेळी देवगौडा यांचा मला फोन आला. मी त्यांच्या घरी गेलो. तेव्हा देवगौडा यांनी राजीनामा देतो, पण केसरींना हटवा, शरद पवार यांना भूमिका घ्यायला सांगा असा मला निरोप दिला, अशी माहिती प्रफुल्ल पटेल यांनी दिली. माझ्या मनात खंत कायम असल्याचे प्रफुल्ल पटेल यांनी सांगितले. प्रफुल्ल पटेल सांगतात, मी शरद पवार यांना भेटलो. आपल्याला मोठी संधी आहे, तुम्ही भूमिका घ्या अशी गळ मी शरद पवार यांना घातली होती. त्यावर पवार यांनी पंधरा मिनिटात बैठक संपवून नंतर बोलू असं म्हणत आलेली सुवर्ण संधी घालवली. काय झाले हे मला कळलं नाही, पण शरद पवार पंतप्रधान झाले नाहीत. ते पंतप्रधान झाले नाहीत याची खंत माझ्या मनात कायम आहे, असंही ते म्हणाले.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.